जय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरती फेज टू संदर्भात जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ पुन्हा पंधरा दिवसाची बघा इथं मिळालेली आहे आणि लास्ट डेट आता पंधरा जे आहे ठिकाणी पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी लास्ट डेट असणार आहे. आता ह्या पंधरा दिवसामध्ये नक्कीच ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी सध्या बघा वाढ होतील, परंतु ह्याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या काही जिल्हा परिषद असेल त्याच्यामधल्या दहा टक्के पदकपात झालेल्या वेकेन्सी, त्यानंतर रिक्त अपात्र गैरहजर असलेल्या ज्या वेकेन्सी आहे ज्या की सध्या फेज वनमध्ये बघा राहून गेल्या होत्या तर त्या वेकेन्सी ह्या ठिकाणी फेज टूमध्ये येणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्या अनुषंगाने हे जे पंधरा दिवस आहे तर हे पंधरा दिवस आपल्यासाठी बघा महत्त्वाचे असणार आहे आणि त्या अनुषंगाने जिल्हा परिषदच्या वेकेन्सीसाठी बघा जे आयुक्त स्तरावरती आंदोलन देखील सुरू आहे तर त्यांना बघा सपोर्ट करा आणि जेणेकरून जास्तीत जास्त या ठिकाणी जिल्हा परिषदच्या वेकेन्सी ह्या पंधरा दिवसामध्ये कोणत्याही परिस्थितीत बघा यायला पाहिजे. त्या अनुषंगाने जो पाठपुरावा असेल तर तो करा. तर सध्या तरी आतापर्यंत जे काही फेज टूसाठी वेकेन्सी पवित्र पोर्टलवर अपलोड झाले आहे त्यापैकी या ठिकाणी मनपा आणि नपा संदर्भात ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी आपल्याला पाहायला इथं मिळत आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा आतापर्यंत आपण पन्नास ते साठ ज्या काही सध्या बघा जाहिराती प्रसिद्ध झाले आहे तर त्यांचे व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली आहे. तर आता आपण आजच्या घडीला जे काही चार ते पाच सध्या बघा जाहिरात प्रसिद्ध झाले तर ते जाहिरात सध्या सविस्तर आपण बघूया. आजच्या दिवसाला महत्त्वाच्या ज्या जाहिरात आहे तर ती जाहिरात म्हणजे या ठिकाणी जी काही नगर परिषद आहे तर त्या नगर परिषदची जाहिरात सध्या बघा विदाऊट इंटरव्ह्यूची ह्या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसू शकते एकतीस तीन दोन हजार पंचवीसला ही जाहिरात सध्या बघा प्रसिद्ध झाली आहे, टप्पा दोनसाठी जाहिरात. आणि ही जी आहे तर ही ह्या ठिकाणी जी काही नगर परिषद आहे तर ती नगर परिषद मंगरुली पीर नावाची बघा नगर परिषद आहे तर ती नगर परिषदची जाहिरात इथं आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आरक्षण निहाय जर रिक्त पदाचा तपशील जर बघितला आपण तर इथं तुम्ही बघू शकता की अनुसूचित जमातीसाठी इथं एक पद आहे, त्यानंतर अनुसूचित या ठिकाणी जमाती असेल एक पद, त्यानंतर पुढचं पद आहे विजा अ संदर्भात एक पद आहे, त्यानंतर बघा पुढील जे काही भज ब संदर्भात एक वेकेन्सी इथं आलेली आहे, त्यानंतर पुढची वेकेन्सी भज ड संदर्भात एक वेकेन्सी इथं भज ड संदर्भात एक वेकेन्सी आहे. त्यानंतर पुढील जर वेकेन्सी बघितली तर वेकेन्सी म्हणजे इमाव संदर्भात ह्या ठिकाणी दोन वेकेन्सी इथं आलेली आहे. तर एकूण जर बघितले आपण तर इथं जवळपास सहा वेकेन्सीची विदाऊट इंटरव्ह्यूची ही जाहिरात इथं बघा प्रसिद्ध झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये सहा वेकेन्सी असणार आहे आणि ही जी जाहिरात आहे तर ही एकतीस तीन दोन हजार पंचवीसला या ठिकाणी बघा जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आपल्याला पाहायला मिळते. विदाऊट इंटरव्ह्यूची जाहिरात असणार आहे. तसंच बघा पुढील जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात म्हणजे इथं तुम्हाला टप्पा दोन संदर्भात जाहिरात दिसते. तर ही जाहिरात आहे मित्र साधना शिक्षण प्रसारक मंडळ संचलित वरुण प्राथमिक शाळा तालुका या ठिकाणी फुलंब्री जिल्हा छत्रपती संभाजीनगर, बरोबर. तर त्या संदर्भात ही जाहिरात इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जरी विषयनिहाय आणि ह्या ठिकाणी बघा पदाचा जर तपशील जर बघितला आपण तर ह्याच्यामध्ये जे काही अनुदानाचा प्रकार आहे साठ टक्के अनुदानावर असणार आहे. ह्याच्यामध्ये मराठी माध्यमाची वेकेन्सी सध्या आहे एक ते चारसाठी एक वेकेन्सी आहे आणि पुढची जी वेकेन्सी आहे तर ती देखील एक वेकेन्सी आहे. अशा या ठिकाणी ह्या दोन वेकेन्सी सध्या आलेली आहे. तर ह्या वेकेन्सी इंटरव्ह्यू संदर्भात असणार आहे. त्यानंतर पुढील जर वेकेन्सी आपण बघितली तर इथं बघा जी नगर परिषद आहे गोंदिया संदर्भात, तर गोंदियाची देखील जाहिरात इथं आलेली आहे. आजच्या दिवसाला एक चार दोन हजार पंचवीसला सध्या बघा इथं प्रसिद्ध झालेली जाहिरात ही आहे. तर ह्याच्यामध्ये संस्थेचं नाव तुम्ही इथं बघू शकता, नगर परिषद गोंदिया. तर ह्याच्यामध्ये देखील जे काही आरक्षित जे सध्या बघा पदं आहे तर अनुसूचित जमाती आणि विजा अ संदर्भात प्रत्येकी एक एक वेकेन्सी पाहायला इथं मिळते. आणि ही म महत्त्वाची वेकेन्सी म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूची असणार आहे, म्हणजे इथं मुलाखत नसणार आहे, डायरेक्ट जे काही या ठिकाणी शिफारस होणार आहे. तर जेवढ्या पण नगर परिषद असेल, त्यानंतर मनपा असेल, महानगरपालिका, तर त्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिराती सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्या अनुषंगाने ही जी दोन वेकेन्सी जी आहे तर ही गोंदिया नगर परिषद जी आहे तर त्या अनुषंगाने इथं सध्या आलेली आहे. त्यानंतर पुढील वेकेन्सी आपण बघूया. पुढची वेकेन्सी आहे इथं तुम्हाला स्क्रीनवर दिसते, तर ही वेकेन्सी देखील तीस तीन दोन हजार पंचवीसला सध्या बघा प्रसिद्ध झालेली आहे. तर ही वेकेन्सीमध्ये देखील जी काही पदं आहे तर ती पदं पहिलीपासून तर आपल्याला या ठिकाणी दहावीपर्यंत बारावीपर्यंत पदं पाहायला मिळत आहे. तर ह्या वेकेन्सीमध्ये जे पदं आहे तर ती पदं बघा वेकेन्सी कुठली आहे तर इथे बघा जिल्हा जी आहे धाराशिवची वेकेन्सी शंभर टक्के अनुदानित पदावर नेमणे अशा पद्धतीने इथं देण्यात आले, म्हणजे शंभर टक्के अनुदानित असणार आहे. त्याच्यामध्ये पहिली ते पाचवी संदर्भात बघा मराठी माध्यमाची वेकेन्सी आहे, त्याच्यामध्ये एक पद आहे. त्यानंतर सहा ते आठ संदर्भात इंग्रजी एक पद आहे. त्यानंतर सहा ते आठसाठी या ठिकाणी विज्ञानचं एक पद, त्यानंतर सहा ते आठसाठी गणिताचं एक पद, अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जी वेकेन्सी आहे तर इथं बघा चार वेकेन्सी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढची जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी देखील बघूया. तर ही देखील धाराशिव जिल्ह्याची वेकेन्सी इथं आपल्याला पाहायला मिळते, पंचवीस तीन दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध झालेली वेकेन्सी. तर ही देखील बघा शंभर टक्के अनुदानित असणार आहे. त्याच्यामध्ये नववी दहावी संदर्भात इथं पद देण्यात आलं आहे. नववी दहावीचं हिंदी विषयाचं आहे एक पद, त्यानंतर नववी दहावी परत विज्ञान आणि गणिताचं एक पद आहे, सहा ते आठसाठी या ठिकाणी इंग्रजी विषयाचं एक पद, असं या ठिकाणी बघा तीन पदाची ही जाहिरात बघा ह्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूची जाहिरात इथं असणार आहे. तर सध्या ह्या तीन ते पा पाच जाहिरात सध्या इथं देण्यात आले. त्यापैकी महत्त्वाच्या या ठिकाणी ज्या काही नगर परिषद आहे त्याच्यामध्ये गोंदिया संदर्भात नगर परिषदची जाहिरात दोन पदांसाठी विदाऊट इंटरव्ह्यूची इथं प्रसिद्ध झाली. त्यानंतर ह्या ठिकाणी पुढची जी काही नगर परिषद आहे तर ती नगर परिषद ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तर ह्या नगर परिषदेमध्ये एकूण सहा वेकन्सी जी आहे तर त्या सहा वेकन्सी ह्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूची आज सध्या आलेली आहे. तर अजूनही बघा जे काही पंधरा दिवस मुदतवाढ इथं मिळालेली आहे तर त्या पंधरा दिवसामध्ये नक्कीच ज्या काही वेकन्सी असेल तर त्या वेकन्सी वाढलेल्या या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु त्याच्यामध्ये ज्या जिल्हा परिषदच्या वेकन्सी आहे तर त्या देखील सध्या बघा यायला पाहिजे. त्या अनुषंगाने जो काही पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा सध्या बघा सुरू आहे आणि त्या अनुषंगाने जे काही पुणे या ठिकाणी आंदोलन देखील बघा सुरू आहे. तर त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त सहभागी झाले तर ज्या काही वेकन्सी असेल तर त्या वेकन्सीवर सकारात्मक जो काही सध्या बघा निर्णय असेल तर तो निर्णय त्या ठिकाणी होऊ शकतो आणि जिल्हा परिषदच्या देखील वेकन्सी आपल्याला फेज टूमध्ये पाहायला मिळू शकतात. तर सध्या तरी ह्या ज्या वेकन्सी आहे तर वेकन्सी सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बाकीच्या पन्नास ते साठ ज्या सध्या बघा जाहिरात आहे तर त्या जाहिरात आपल्या या ठिकाणी यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आले. व्हिडिओ तुम्ही मागचे देखील बघू शकतात, त्याच्यामध्ये तुम्हाला एक अंदाज येईल की तुमच्या जिल्ह्याची जाहिरात आली आहे किंवा नाही. तर सध्या एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन जॉईन होऊ शकता. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट करा, त्याच्यावर योग्य तो आपण रिप्लाय देऊ. तर सध्या एक महत्त्वाची ज अपडेट होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.